फक्त 3 विलायची, समोरची स्त्री पुरुष तुमच्या प्रेमात वेडा किंवा वेडी होईल. नमस्कार मित्रांनो, फक्त 3 विलायचीचा हा उपाय करून पहा. समोरची व्यक्ती तुमच्या प्रेमात अखंड बुडेल. समोरची व्यक्ती तुमच्या प्रेमात अक्षरशः वेडी होईल. मित्रांनो, हा उपाय नक्की कुणी करावा? पती पत्नीमध्ये संबंध खूप खराब झालेले आहेत, पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणे होतात, तुमचं प्रेम जीवन अगदी बर्बाद झालेलं आहे, पती कुठेतरी बाहेर वाम मार्गाला लागलेला आहे, अशा महिलांनी हा उपाय अवश्य करा. आपला पती जर घरामध्ये लक्ष देत नसेल, तिसऱ्या व्यक्तीचा प्रवेश तुमच्या वैवाहिक जीवनात होत असेल तर मित्रांनो, तुमची पत्नी असेल किंवा तुमचा पती असेल त्यांना तुमच्या ताब्यात ठेवण्यासाठी आपण हा उपाय करू शकता. कधी कधी बरेचसे पुरुष आपल्या बायकोचं म्हणणं ऐकत नाहीत, घरामध्ये लक्ष देत नाहीत, त्यांचे बाहेर चुकीचे संबंध निर्माण झालेले असतात. तर मित्रांनो, अशा वेळी पूर्ण श्रद्धेने विश्वासाने जर आपण हा उपाय केला तर तुमचा पती तुमचं म्हणणं ऐकू लागेल, तुमच्या प्रेमामध्ये अखंड बुडेल, तुमचे वैवाहिक जीवन सुरळीत चालेल. जर तुम्ही प्रेम युगाला आहात, प्रेमी प्रेमिका आहात तर तुम्ही सुद्धा हे करू शकता. तुमचा प्रेमी किंवा तुमची प्रेमिका तिसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होत असेल तर तिला पुन्हा आपल्याकडे खेचून आणण्यासाठी हा उपाय रामबाण आहे. मित्रांनो, तंत्रमंत्र शास्त्रामध्ये विलायची, लवंग किंवा काळी मिरी असेल हे पदार्थ अत्यंत प्रभावशाली आहेत आणि ऊर्जेचे वाहक मानले जातात. ऊर्जा सकारात्मक किंवा नकारात्मक असेल किंवा ऊर्जेला पाहून देण्याचं काम हे पदार्थ अगदी सहजासहजी करतात. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी सुद्धा करू शकता. आजकाल मुले मोबाईल, टीव्ही किंवा इंटरनेटमुळे तुमचं ऐकत नसतील, तुमचं म्हणणं ते मान्य करत नसतील, आज्ञा धरत नसतील आणि चुकीच्या समजुती करत असतील, वाम मार्गाला गेलेले असतील, त्यांना चुकीच्या सवयी लागलेल्या असतील, एखादं व्यसन लागलेलं असेल तर त्यांना तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करून त्यांना तुमचं बोलणं ऐकण्यासाठी प्रवृत्त करू शकता. चांगलं वळण लावण्यासाठी, चांगल्या सवयी लावण्यासाठी सुद्धा हा उपाय आपण करू शकता. मात्र एक गोष्ट कान उघडून ऐका की या गोष्टीचा चुकीचा वापर करू नका. यापूर्वी सुद्धा हे मी वारंवार सांगितलेलं आहे आणि अनेक लोकांना चुकीचा मार्ग अवलंबला. चुकीच्या मार्गासाठी म्हणजे पती पत्नीचे एखाद्या जोडप्याच्या व्यवस्थित चालू आहे आणि त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचं किंवा त्यातील एखाद्या व्यक्तीला स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी जर तिसऱ्या व्यक्तीने हा उपाय केला तर अवलंब केला तर कदाचित तुम्ही सफल व्हाल की मात्र हा चुकीचा केलेला उपायानं वापर तुमचं जीवन बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची चूक तुम्ही करू नका. कोणत्याही सुखी जीवनामध्ये कालवा कालवी किंवा सुखी संसार उद्ध्वस्त करण्यासाठी या उपायाचा कृपया वापर करू नका. हा उपाय तेव्हा सफल होतो जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करता. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने हा उपाय जर तुम्ही केला तर त्याचा रिझल्ट अगदी नक्की मिळतो. फक्त प्रयत्न करणे की आपल्या हातात आहे, प्रयत्न सोडू नका. हा उपाय तुम्ही पुन्हा पुन्हा करू शकता, त्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. या उपायाने समोरची व्यक्ती फक्त तुमचे म्हणणे ऐकू लागते, त्या समोरच्या व्यक्तीच्या मनावर किंवा तिच्या एकंदर मानसिक आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. तुम्ही काळजी करू नका. आपण नक्की काय करायचं, हा उपाय शुक्रवारच्या दिवशी जर केला तर अतिउत्तम. शुक्रवारच्या दिवशी 3 इलायची खराब नसलेल्या अखंड हिरव्या आणि ताज्या असाव्यात. वेळा खूप वाळून गेलेल्या, कोरड्या पडलेल्या अशा नसाव्यात. आपण ताज्या इलायची वापरून घ्यायच्या आहेत आणि स्वतःच्या बॉडीला, स्वतःच्या शरीराला स्पर्श करतील अशा प्रकारे स्वतः जवळ ठेवायचे आहेत. मग तुम्ही त्या तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तुम्हाला जसं सोयीस्कर वाटतं असेल तसं ठेवू शकता. मात्र तुमच्या बॉडीला त्याचा स्पर्श व्हायला हवा. तुमच्या शरीरातून जो एक प्रकारचा गंध बाहेर पडतो जो घाम बाहेर पडतो तो घाम, तो सुगंध त्या विलायचीमध्ये समावित व्हायला हवा. मित्रांनो, या घामातून जे तुमचे विचार आहेत, तुमचे अस्तित्व आहे, ते या विलायचीमध्ये समावित होत असतं आणि हेच या उपायाचे खरे मर्म आहे. तुमचं गंधक किंवा तुमचा धर्म हा या विलायचीच्या माध्यमातून आपण समोरच्या व्यक्तीकडे पाठवणार आहोत. मी जसं सांगितलं की या वस्तू ऊर्जेच्या वाहक असतात. तुमच्या भावना, तुमचं प्रेम, तुम्ही त्या व्यक्तीबद्दल जी आस्था आहे, जे प्रेम तुम्ही त्या व्यक्तीवर करत आहात ते प्रेम त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक मार्ग आहे. शुक्रवारी संपूर्ण दिवसभर आपण सकाळपासून हा उपाय करू शकता. स्नान केल्यानंतर दिवसभर तुमच्याजवळ या विलायची ठेवा आणि रात्री आपण त्या बाजूला काढून ठेवा किंवा त्या जवळ ठेवून झोपला तरी चालेल. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी त्यातील एक विलायची आपण समोरच्या व्यक्तीला खाऊ घालायची आहे. अगदी कोणत्याही माध्यमातून चहा करा, एखादी मिठाई बनवा किंवा तुम्ही जो काही पदार्थ करता त्यामध्ये सुद्धा घालून द्या किंवा सरळ समोरच्या व्यक्तीला खायला दिली तरी तुमचं काम होणार आहे. चहा करून त्याला त्याच्या चहामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दुसरी विलायची रविवारच्या दिवशी आणि तिसरी विलायची सोमवारच्या दिवशी, अशा 3 दिवस आपण हा उपाय करायचा आहे. समोरच्या व्यक्तीला ज्यावर तुमचं प्रेम आहे, जो तुमचं म्हणणं ऐकत नाही, त्या व्यक्तीला ही विलायची खाऊ घालायची आहे. तुम्हाला या गोष्टी करणं शक्य असेल ते 3 दिवस अशा प्रकारे उपाय करा. तुम्हाला रोज शक्य नसेल तर तिसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी या तिन्ही विलायची तुम्ही चहामध्ये घाला आणि समोरच्या व्यक्तीला तो चहा प्यायला द्या. मित्रांनो, हा चहा घेतल्याबरोबर त्याच्या जिभेला, त्याच्या शरीराला त्या विलायचीचा स्पर्श झाल्याबरोबर समोरची व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. तुमच्याबद्दल एक प्रचंड प्रेम, प्रचंड आकर्षण त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होईल. तुमची प्रत्येक गोष्ट समोरची व्यक्ती ऐकू लागेल, तुमच्या हो मध्ये हो करेल. मित्रांनो, हा उपाय इतका प्रभावशाली आहे, मात्र या गोष्टीचा गैरवापर करू नका. आणि या वेलची ही ताज्या ज्या आहेत वेलची त्या ताज्या असू द्या, कोरड्या पडलेल्या सुकलेल्या नको. सर्वात मोठी गोष्ट ही आहे की तुमचं मनापासून त्या समोरच्या व्यक्तीवर प्रेम असावं. केवळ काही चुकीच्या भावना तुमच्या मनात असतील तर हा उपाय कधीही कार्य करत नाही. धन्यवाद.